महाराष्ट्रातील जागा वाटपाबाबत दिल्लीमध्ये भाजप कोर कमिटीची बैठक पार पडली आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष जेपी नड्डा, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीमध्ये मुंबई आणि उर्वरित महाराष्ट्रातील लोकसभा मतदारसंघाबाबत चर्चा झाली. ही बैठक जवळपास पाऊण तास चालली आणि त्यापूर्वी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भाजपच्या कोर कमिटीसोबत दिल्लीमध्ये चर्चा केली. केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे यांच्या घरी तब्बल पाऊण तास सुरू असलेल्या या बैठकीला प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, सुधीर मुनगंटीवार, चंद्रकांत पाटील, रावसाहेब दानवे आणि मुंबई भाजप अध्यक्ष आशिष शेलार उपस्थित होते.
एक डिजिट मिळणार आणि अर्धेच मिळणार आणि एवढेच मिळणार. मला असं वाटतं की अशा प्रकारे पतंगबाजी करणं अतिशय अयोग्य आहे. आमचे जे दोन्ही साथीदार आहेत यांना आम्ही योग्य सन्मान जो आहे त्या सन्मानाप्रमाणे त्यांना जागा आम्ही देऊ. त्याच्यामुळे हे जे काही मीडियात स्वतःहून ठरवत आहे की एवढ्याच जागा मिळणार आणि तेवढ्याच जागा मिळणार, हे मीडियाने बंद केलं पाहिजे.
अशा प्रकारे आता भाजपची रणनीती ठरते.